andheri jogeswari भागात 18 तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी पाणी जपून वापरावं लागणार आहे असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. गुरुवारी रात्री 8 वाजल्यापासून म्हणजे आजपासून संध्याकाळी 8 वाजल्यापासून ते शुक्रवारी उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत हा पाणी पुरवठा बंद असेल. पाणी पुरवठा पूर्ववत झाल्यानंतर 4 ते 5 दिवस पाणी गाळून आणि उकळून पिण्याचं पालिकेनं आवाहन केलंय. वेरावली जलाशय 2 इथं पार्ले वेसावे या 4 झडपा बदलण्यात येणार आहेत आणि त्यामुळे हा पाणी पुरवठा बंद राहणार आहे अशी माहिती. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहे. निखिल, 18 तास खूप जास्त वेळ होतो, पाणी पुरवठा बंद असणार आहे, काय आवाहन केलेलं आहे पालिकेनं?
नक्कीच आपण पाहिलं तर फार मोठ्या काळासाठी हा जो पाणी पुरवठा आहे तो बंद असणार आहे, कारण मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये पाणी हे खूप महत्त्वाचं गोष्ट आहे. मोठ्या प्रमाणात पाणी हे मुंबईत लागत असतं. त्यामध्ये आज गुरुवारी रात्री 8 वाजल्यापासून ते पुढे 18 तास हा जो पाणी पुरवठा आहे तो बंद असणार आहे. म्हणजेच 2 वाजेपर्यंत, शुक्रवारी 2 वाजेपर्यंत हा पाणी पुरवठा बंद असून मूळ कारण म्हणजे या ठिकाणी जी मुंबई महानगरपालिकेची वेरावली जलाशय येथील जी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनवरचं जे काम आहे त्याच्यात झडपा बदलण्याचं काम आहे, त्यामुळे हा जो मोठा ब्लॉक आहे तो घेण्यात येतोय. आणि या संदर्भात नागरिकांना आवाहन देखील पाणी केलेलं आहे पाणी जपून वापरण्याचं. आणि मुख्य गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जेव्हा पाणी पुरवठा सुरू होईल तेव्हा मात्र 4 ते 5 दिवस पाणी आहे ते गाळून उकळून पिण्याचं जे आवाहन आहे ते महानगरपालिकेने केलेलं आहे. त्यामुळे उद्या आज रात्री 8 वाजल्यापासून ते शुक्रवारी दुपारी 2 वाजेपर्यंत हा पाणी पुरवठा बंद असणार आहे.
हो निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.